हा काय
ही व्हिडिओ पहा हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय आता पोलिसांना
दाखव की मला.
अल्कोहोल टेस्ट करा असल्या हक्क्याला मी सोडणार नाही आम्ही मेडिकलला घ्या त्याला
नाही नाही मेडिकलला या मेडिकलला
दवाखान्यामध्ये घ्यायला
सासून चला
दादा ते म्हणतात ना मुतले नाही फॉरेन्सिक टीपला पाठवा मुतलाय का नाही मुत दाखवतो.
लगेच यांना- यांना त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असंच त्याला नंतर त्या कोरटकरला सोडलाय तुम्हाला काय ठेका दिला का
आणि तो सोलावर का फालतोय अरे बाबा मी कोण आहे आणि तो फालतू सोलावर
ए,
होय. व्हिडिओ दिसतो तुझा वास येतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या
हे वर्दीच्या हो, तुमच्या फक्त वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले
घ्या त्याला बाहेर घ्या बाहेर घ्या त्याच्या आईचा पुस्तक घ्या
कारवाई झाली पाहिजे यांना अजिबात सोडतो हे उद्या Maharashtra ला कळलंच पाहिजे की हे भामटे यांना कोणी हक्क दिला
नाही, नाही, यांना सोडायचं नाही. यांना अल्कोहोलमध्ये टाका. आणि एक मिनिट एक मिनिट नाही नाही एक मिनिट साहेब तिचे अल्कोहोल टेस्ट करायला लागले अल्कोहोल टेस्ट करा
हा लगेच लगेच.
नाही नाही
असल्या हक्क्याला मी सोडणार नाही आम्ही मेडिकलला घ्या त्याला
मेडिकलला घ्या मेडिकलला
दवाखान्यामध्ये घ्यायला.
सासून चला.
ते म्हणतात ना मुतले नाही.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.